जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. कुरुंदवाड येथे झालेल्या माहिती अधिकार प्रतिनिधी संतोष कदम खुनाच्या गुन्ह्यातील फरारी आरोपी यांना अटक. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर जिल्हा सुनील श्री सुनील फुलारी, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पोलीस निरीक्षक अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Deepak Gaikwad, Sanjaynagar police Thane constable Biroba Narale, Sandeep Gurav, Dariba Bandgar, त्याच पद्धतीनं अरुण पाटील या पथकाने मयत इसम नामे संतोष कदम यांचं ठार मारण्यात आलेल्या आले उद्देशाने अज्ञात इसमाने कोय कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी नेऊन त्यांच्यावर चाकूने तोंडावर, मानेवर व छातीवर वार करून गंभीर जखमी करून त्यांचा खून केला होता. त्यामध्ये जो फरारी संशयित आरोपी असणारे सदर गुन्ह्यासाठी संशयित आरोपी असलेले फरार म्हणून गेलेले सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर रा सांगलीवाडी हा कागल येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. मान्य वरिष्ठांच्या आदेशाने व निर्देशानुसार सदर गुन्ह्यातील पाहिजे आरो पाहिजे असलेला आरोपी शोध घेण्याकरता कागल पोलीस ठाण्यास हजर होऊन तेथील मदत घेऊन मिळाले बातमीप्रमाणे कागलमध्ये सापळा रचून आरोपी शोध घेतला असता तो नमूद पोलीस पथकास कागलमध्ये मिळून आला. त्याला अटक करण्यात आली असून पुढील गुन्ह्याचा तपास सांगली पोलीस ठाणे करत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.